नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमचं मनापासून स्वागत आहे आपल्या कथामृत मराठी या नवीन चॅनलवर. हा चॅनल नुकताच सुरू झाला आहे आणि अजून फार लोकांपर्यंत पोचलेला नाही, पण तुमच्या प्रेम आणि पाठिंब्यामुळेच हा प्रयत्न पुढे जाऊ शकतो. म्हणून विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव सांगा, कारण प्रत्येक लाईक, शेअर आणि कमेंट आम्हाला नवीन ऊर्जा देतो. मित्रांनो, आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो दिसायला साधा आहे, पण त्यामागे खोल अर्थ, प्राचीन अनुभव आणि शास्त्रशुद्ध नियम दडलेले आहेत. विषय आहे, कुठल्या दिवशी नखं कापू नयेत आणि जर त्या दिवशी नखं कापली तर काय परिणाम होतो. आपण लहानपणापासून ऐकत आलोय की काही दिवस नखं कापू नयेत. आई आजीकडे ऐकले, सोमवार नको, मंगळवार नको, शनिवार नको असे सांगितले जाते. पण आपण ते अंधश्रद्धा म्हणून टाळतो, हसतो, विश्वास ठेवत नाही. परंतु जसं जसं आपण मोठे होतो तसतसं समजतं की प्रत्येक नियम, प्रत्येक परंपरा, प्रत्येक गोष्ट जिचा आपण मजकूर ऐकला आहे त्यामागे अनुभव, विज्ञान आणि अध्यात्म यांचा संगम आहे. आणि आज आपण या सर्वांचा शोध घेणार आहोत आपल्या कथामृत मराठी चॅनलवरून. एकदा महाराष्ट्रातील एका छोट्या खेड्यात हरिहर नावाचा शेतकरी राहत होता. मेहनती, प्रामाणिक, पण थोडासा हट्टी. तो नियम, परंपरा आणि आजीच्या सांगण्यावर विश्वास ठेवत नव्हता. त्याला वाटायचं, हे फक्त जुनी अंधश्रद्धा आहे, नखं कधीही कापली तरी काय फरक पडतो. त्याची आजी नेहमी सांगायची की प्रत्येक दिवस एखाद्या देवतेशी किंवा ग्रहाशी जोडलेला असतो. सोमवारी, मंगळवारी, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार या प्रत्येक दिवशी नखं कापल्याने विशिष्ट परिणाम होतात. पण हरिहर हे ऐकून हसत असे आणि दुर्लक्ष करत असे. एकदा सोमवारी त्याने शेतातून परत येताना नखं मोठी झाल्याचं जाणवलं आणि त्याने विचार केला की आता लगेच कापून टाकतो. त्याला आजी आठवली, पण त्याने मनात ठरवलं की ही फक्त परंपरा आहे, काहीही होणार नाही. त्याने नखं कापली आणि त्याच रात्री घरात वातावरण विचित्र झालं. बायकोशी वाद झाला, मुलं रडायला लागली. दुसऱ्या दिवशी शेतात कामगारांनी कामात गोंधळ घातला. त्याला वाटलं योगायोग आहे, काही फरक नाही. काही दिवसांनी मंगळवार आला, पुन्हा नखं कापली आणि त्याच दिवशी गावात शेजाऱ्यांची सीमा वादावरून मोठा वाद झाला. पोलिसांपर्यंत प्रकरण पोहोचले. बुधवारी नखं कापल्यास मुलाच्या अभ्यासावर परिणाम झाला. गुरुवारी नखं कापल्यास घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद कमी झाला.
शुक्रवारी नखं कापल्यास घरात धनहानी झाली. शनिवारी नखं कापल्यास अपघात झाले. रविवारी नखं कापल्यास शरीरातील ऊर्जा कमी झाली. ही सर्व घटना पाहून हरिहर गोंधळला आणि आजीकडे गेला. आजी, खरंच काही अर्थ आहे का? त्यावर आजी म्हणाली, हो बाळा, प्रत्येक दिवशी नखं कापल्यावर परिणाम होतो. सोमवारी नखं कापल्यास मनात अस्थिरता येते, कुटुंबात तणाव वाढतो. मंगळवारी नखं कापल्यास धैर्य कमी होते, शरीर दुखते, पैशांचा अपव्यय होतो. बुधवार नखं कापल्यास बुद्धीवर परिणाम होतो. गुरुवार नखं कापल्यास गुरु आणि वडीलधाऱ्यांचा अपमान होतो. शुक्रवार नखं कापल्यास लक्ष्मी नाराज होते, घरात दारिद्र्य येते. शनिवार नखं कापल्यास शनीचा प्रकोप येतो, अपघात, वादविवाद, आर्थिक नुकसान होते. रविवारी नखं कापल्यास शरीरातील तेज कमी होते, डोळ्यांचे त्रास होतात. हरिहर हळूहळू या गोष्टींना समजून घेऊ लागला. त्याने स्वतःच्या अनुभवातूनही हे पाहिले की जेव्हा नियम पाळले जातात, घरात शांती असते, शेतात पीक चांगलं येतं, कुटुंब सुखी राहते. मित्रांनो, ही सगळी माहिती आपल्याला शिकवते की परंपरा कधीही उगीच तयार झालेली नसतात. त्यामागे शास्त्र, ग्रहशास्त्र, अनुभव आणि अध्यात्म यांचा संगम असतो. आज विज्ञान देखील सांगतं की नखं ही घाण साठवणारी जागा आहे, त्यात जीवाणू राहतात. म्हणून योग्य वेळी योग्य दिवस पाळून नखं कापणे गरजेचे आहे. चुकीच्या दिवशी नखं कापल्यास शरीरातील ऊर्जा असंतुलित होते. ग्रह नक्षत्रांच्या प्रभावामुळे आयुष्यावर परिणाम होतो. म्हणून पूर्वजांनी हे नियम आखले. मित्रांनो, या ज्ञानाला आपण जपायला हवं. हेच आम्ही तुमच्यापर्यंत कथामृत मराठी या चॅनलवरून पोहोचवत आहोत. हा चॅनल नवीन आहे, अजून फारसा लोकांपर्यंत पोहोचलेला नाही. म्हणून कृपया तुमचा पाठिंबा द्या. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्या घरात या नियमांचं पालन केलं जातं का? कारण तुमचा प्रत्येक प्रतिसाद आमच्यासाठी आशीर्वादासारखा आहे. तुमच्या मदतीशिवाय हा प्रवास शक्य नाही. मित्रांनो, ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला हे समजेल की परंपरा आणि नियम फक्त अंधश्रद्धा नसून आयुष्याला दिशा देणारे आणि सुरक्षित ठेवणारे आहेत. प्रत्येक दिवसाला देव, ग्रह आणि ऊर्जा यांच्या अनुषंगाने महत्त्व आहे आणि आपल्याला योग्य वेळ ठरवून नखं कापावीत. हरिहरच्या अनुभवातून आणि आजीच्या सांगण्यापासून आपल्याला शिकायला मिळतं की नियम पाळल्याने जीवनात शांतता, समृद्धी, आरोग्य आणि कुटुंबातील सौहार्द टिकते. मित्रांनो, त्यामुळे कथामृत मराठी चॅनलवरून हे ज्ञान आपण सर्वांपर्यंत पोहोचवू.
तुमचा पाठिंबा आमच्यासाठी अत्यंत गरजेचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. असे केल्यास हा ज्ञानाचा प्रवास अधिक लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपण सर्व मिळून आपल्या संस्कृतीत दडलेले अनुभव, परंपरा आणि शास्त्र लोकांपर्यंत पोहोचवू शकू. ही कथा तुमच्या आयुष्यात खूप प्रेरणा ठरेल, हे लक्षात ठेवा मित्रांनो. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, मन लावून ऐका आणि कथामृत मराठी परिवाराचा भाग बना, कारण तुमच्या पाठिंब्याशिवाय हा चॅनल मोठा होऊ शकत नाही. तुमचा प्रत्येक लाईक, शेअर, कमेंट आमच्यासाठी आशीर्वादासारखा आहे. आणि तुम्ही जेव्हा हे नियम पाळाल, योग्य दिवशी नखं कापाल, तुम्हाला स्वतःच्या जीवनात सकारात्मक बदल दिसतील. मित्रांनो, ही कथा ऐकून तुम्हाला कळेल की परंपरा आणि अनुभव फक्त जुन्या गोष्टी नाहीत, तर त्या आपल्या आरोग्याला, आयुष्याला आणि कुटुंबाला स्थिर ठेवण्यासाठी आहेत. म्हणून पुढच्या भागात आम्ही तुम्हाला आणखी खोलवर सांगणार आहोत. प्रत्येक दिवसाचे विश्लेषण, पौराणिक कथा, शास्त्रशुद्ध स्पष्टीकरण आणि तुमच्या आयुष्याला बदलून टाकणारे उदाहरणे, जेणेकरून तुम्ही स्वतः अनुभवू शकता की नियम पाळल्याने किती फरक पडतो. पण ह्या पहिल्या भागात आपण पाहिलं की सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार या प्रत्येक दिवसाचं महत्त्व आणि प्रत्येक दिवस नखं कापल्यास होणारे परिणाम, तसेच कुटुंब, धन, आरोग्य, मानसिक शांतीवर होणारा प्रभाव आणि कथामृत मराठी चॅनलचा प्रेक्षकांशी कसा संबंध ठेवावा याचं सगळं समाविष्ट आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा आणि पुढच्या भागासाठी तयार राहा, कारण आपल्याला अजून खोलवर जाण्याची गरज आहे. धन्यवाद.